subhash Deshmukh त्यांना कधी बघितलं नाही त्यांनी.
आमदार 10 वर्ष दिसलाच नाही त्याला.
गेल्या इलेक्शन मध्ये जे बघितलं नाही ते 5 वर्षात कुठे इकडे दिसलेच नाही, इकडे फिरकलेच नाही.
आमदार बघत नाही, काय नाही, नुसता निवडून येते तर संपलं.
मी आमदार झालो, मी नगरसेवक झालो म्हणून येऊन मतं घेऊन जाते, ते रोडच करीन ते.
हवा बिवा कोण काही ना, आम्हाला सुविधाच नाही तर आम्ही कुणाला काय करावं त्याला घेऊन.
शिफारस पत्र आणा गेलो ना आम्ही, निवडून दिला का तुम्ही, आम्ही का आम्हाला मत टाकला का ती म्हणतात.
भैरुबार भैरुबार नंतर नंतर बघायला जा बघू, मी फोन करतो.
आम्हाला लाज वाटते आमच्या गावाची दशा काय सांगण्यासाठी. सोरेगाव dilip mane.
सध्या dilip mane येते बघा.
माने चांगला वाटतंय. आता ते कोगनुऱ्याला कोण ओळखत नाही, वैद्याला कोण ओळखत नाही.
या ठिकाणी आमदारचं काही नाही, 10 वर्ष झालं आमदार काही कामच केलं नाही. ह्या ठिकाणी पोतं भरून हे दिलेलं, निवेदन दिलेलं आहे आणि एकही काम केलेलं नाही त्यांनी. हा, मी काय फोन करणारा माणूस आहे का, मी बदली करणारा माणूस आहे का, मी ते करणारा माणूस आहे का, असं उद्धटपणे बोललेलं आहे घरी गेल्यावर सुद्धा. 100 वेळा गेलेलो आहे मी. 81-82 पासून मी शाखा प्रमुख आहे सोरेगावचा, भारतीय जनता पार्टीचा. मला असं बोलतोय आणि बाकीच्या लोकांना कसं बोलत असेल.
तुम्ही मतदान झाल्यानंतर ना तुम्ही कधी तुम्हाला काय प्रॉब्लेम म्हणून तुम्ही येऊन विचारला का? हे सोरेगाव मध्ये तुम्हाला काय नागरिकांना काय त्रास म्हणून तुम्ही येऊन विचारला का एकदा तरी? नाही. मग तुम्हाला मत कसं टाकायचं तुम्हाला?
तुम्ही गेला ना का त्यांच्याकडे?
आम्ही जायचं काय संबंध आहे? आम्ही तुम्हाला मत टाकायला, मत घ्यायला तुम्ही येतो का नाही तर मग आम्ही कसं यायचं?
एक गटार काढणार येत नाही, पाणीवाला येळावर येत नाही. तुम्ही मत आम्हाला टाका म्हणता, आम्ही मत तुम्हाला कसं टाकणार? तुम्ही आम्हाला लाडकी बहिणीची योजना दिलो, पोत झालं नाही. मग आता आमच्या सोरेगावामध्ये कोणता आमदार खासदार कोण येत नाही. मतदानच्या दिवशी कधी येत्यात? हात जोडताय तेरा पाव पडताय, चल मेरे भाई. हाय ते पंजाला सगळे हाताने खाताव पेताव पाणी भरताव, हाय ते पंजा.
म्हणजे आता फक्त पंजा पंजा.
पंजा
उमेदवार कोण? पंजा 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 पंजा
Bedhadak पंजा.
कट्टाळ्यातील लोक आहे.
का आम्ही दिलीप मानेलाच टाकणार, आम्ही कोण बी सांगू द्या, आम्ही दिलीप मानेलाच टाकणार.
आता देशमुख 10 वर्ष आमदारकी केले, इकडं काय रोड नाही, लाईट नाही, काय नाही. ते देशमुख 10 वर्षात कधी इकडं आले पण नाही. खेडा ते खेडाचा
आतापर्यंत 10 वर्ष झाले 1 रुपयाचं बी काम केलं नाही, आमदार कधी भेटलायला आला नाही.
dilip mane मालकाचा चर्चा जास्त चालू आहे.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आपण आहोत सोरेगाव या ठिकाणी. सोरेगाव हे पाहिलं गेलं तर dakshin Solapur विधानसभा मतदारसंघामध्ये येतं. या ठिकाणची नक्की परिस्थिती काय, या ठिकाणी नागरिकांच्या समस्या काय आहेत, एकंदरीत या ठिकाणी पाहिलं तर या ठिकाणचे प्रतिनिधित्व करत आहेत ते म्हणजे या ठिकाणचे जे काही आमदार आहेत subhash Deshmukh आणि एकंदरीत 2024च्या विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी जवळ आलेल्या आहेत काही महिन्यावर. नक्की या ठिकाणच्या जनतेची काय प्रतिक्रिया आहे, नक्की 2024 मध्ये दक्षिण सोलापूरचा कोण होणार आमदार असा आपण या ठिकाणी प्रश्न विचारणार आहोत. नक्की जनतेची प्रतिक्रिया काय आहे आणि कोणाचे जास्त या ठिकाणी कौल आहे हे पाहण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, त्यांच्यासोबत Bedhadak charcha करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव वामन बाबू कांबळे आहे, राहणार सोरेगाव आहे.
बर, या हे पाहिलं तर सोरेगाव हे दक्षिण Solapur विधानसभा मतदार.
दक्षिण. हा, dakshin Solapur आहे.
काय या ठिकाणची काय परिस्थिती आहे?
नाही, आतापर्यंत 10 वर्ष झाले एक रुपयाचं बी काम केलं नाही. आमदार कधी भेटलायला आला नाही इथं.
हा
कोण म्हणजे आमदार नाही, खासदार नाही.
हा,
लय लय परिस्थिती बिकट आहे, लय बेकार आहे.
लय बेकार परिस्थिती आहे या ठिकाणी. पाहिलं तर दिसलाच नाही का?
आमदार 10 वर्ष दिसलाच नाही इथं. नाही,
तुम्ही तर जाऊन भेटलाय का नाही?
आम्ही तर कशाला भेटायचं आता, त्याचं काम आहे.
हा
आता आल्यावर आपण विचारायचं की आता आपण ज्या वेळेला आता विचारायला येत आहे त्यावेळेला विचारायचं.
बर, काय कसे विकासाचे काम त्यांनी काय केले?
एक रुपयाचं काम केलं नाही त्यांना, दिसलाच नाही इथं सोरेगावला कधी आलाच नाही.
अहो मग पत्रकार म्हणते की सगळ्यात जास्त निधी दक्षिण सोलापूरमध्ये आणलेला आहे.
दक्षिणला हे ना दक्षिणमध्ये आहे ना उत्तरमध्ये आहे, दोन्हीच्या बाउंड्रीवर सोरेगाव आहे.
तुम्ही मतदान कुणाला घालता?
मतदान आम्ही आता त्यावेळेला घातलं होतं 10 वर्षाच्या अगोदर ह्याला काय आपलं सुभाष देशमुखला.
हां हां बर,
आता बदलायचं आता.
बदलायचं.
हा,
या ठिकाणी पाहिलं तर वेगवेगळी नावं चर्चेत येत आहेत.
चर्चेत आहे.
या ठिकाणी पाहिलं तर महादेव कोकणे असतील, dilip mane असतील, अमर पाटील असतील आणि नवीन या ठिकाणी पाहिलं तर सोमनाथ वैद्य असं हे नाव या ठिकाणी चर्चेत आहे.
नव्याने आलं
काय कोण होणार दक्षिण सोलापूरचा 2024चा आमदार?
नाही, आता काम करणारा नेता आपल्याला पाहिजे चांगला.
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर dilip mane हे सुद्धा या ठिकाणचे आमदार होते.
एखाद्या वेळेला विचार केला तर dilip mane चांगला वाटतंय.
बर,
दिलीप मान्याला सपोर्ट मिळेल इकडं, का तर त्याचं उत्तरला बी जरा चांगला आहे, दक्षिणला बी चांगला आहे.
हां,
दिलीप mane बसतील इकडं,
dilip mane बसतील, 100% बसतील.
100% बसतील.
काय नाव आपलं?
संजय मारुती भरले, सोरेगावचे.
कुठलं आहे? कुठलं सोरेगाव. काय कशी परिस्थिती आहे या ठिकाणी? नागरिकांच्या समस्या काय आहेत? तरुण
काय रस्ता खड्डा बिड्डा पडले करत नाही, काय नाही ते. लाईट्या पिट्या सगळं.
रस्त्यासाठी खूप सारे निधी या ठिकाणी दिलेला आहे असं आहे.
आमदार बघत नाही, काय नाही, नुसता निवडून येते तर संपलं.
हां, निवडून येते.
हा, काय बघत नाही ते, नळ वेळ सगळं बंद असते पाणी.
कोण आहे आमदार तुमचं?
बापू.
बापू. काय कसं त्यांचं काम या ठिकाणी?
आता सध्या dilip mane येते बघा.
हा, विषयच नाही.
dilip mane. हम्म.
dilip mane.
हा,
अजून नाव चर्चेत आहेत या ठिकाणी अमर पाटील.
नाही नाही, तुम्ही चांगला आहे माणूस.
ते बिगर ओळखीचे काय उपयोग,
हा.
हा
बिगर ओळखीच्या माणसं असून उपयोग नाही.
हा
आता ते कोगनुऱ्याला कोण ओळखत नाही, वैद्याला कोण ओळखत नाही. आता नवीन माणूस लादाला तर नाही. आता dilip mane कसं स्थानिक आमदार आहे इथला, गेल्या म्हणजे एक 10 वर्षाच्या अगोदर बी त्यांनी काम केलं आहे. त्यांचा भाऊ इथला नगरसेवक आहे, म्हणजे एक 15 वर्षाच्या अगोदर त्यांनी इथं नगरसेवक म्हणून काम करत होता. त्याच्या माध्यमातून थोडेफार आता कामं केलं तर करेल. गावामध्ये थोडेफार झाले त्यांच्या ह्याच्यामधून, पण आता हे जे नवीन भाग आहे हद्दवाढ भागामधला त्याच्यामध्ये झाले नाहीत काम.
बर, काम एकंदरीत कोणाचं चांगलं वाटतं तुम्हाला?
दिलीप मानेच.
दिलीप मानेचं काम चांगलं वाटतंय. या ठिकाणी नागरिक आहेत, फोनवरती बोलत आहेत. नमस्कार, काय नाव आपलं?
बरं बरं, नमस्कार. संदीप मेत्रे, इथलाच आहे.
संजय कुठलं आहे? सोरेगाव.
हो.
गाव एकंदरीत या भागाची परिस्थिती कशी आहे? काय कामं बिमं झालेली?
तुम्हाला काय दिसतंय?
हा, सोरेगावचं मी नाही हो तुम्ही.
तुम्हाला काय दिसतंय? ऍक्च्युली तुम्हाला समज काहीच नाही, बघण्यासारखं काहीच नाही.
हा, बघण्यासारखं काय?
दाखवून आम्हाला लाज वाटते आमच्या गावाची दशा काय सांगण्यासाठी.
बर बर, काहीच कामं झाली नाही.
हां, या गावाला कोणच वाली नाही व असं आहे गाव येतंय कोण 5 वर्षाला एकदा मतदान करतंय, हा असं झाला.
गावालाच गाव आहे काय?
विकासच नाही. विकासाच्या नावाखाली गावा सोरेगाव हद्दवाढ झाल्यापासून 20-25 वर्ष झालं या गावात ना ड्रेनेज ना पाण्याची लाईन. आम्ही पण अजून सुद्धा स्वातंत्र्याच्या काळामध्ये जसं पाणी वीज याच्यासाठीच भांडतोय आम्ही.
हा, कामाचा दुष्काळच आहे म्हणा इकडं.
गटर बिंदास बिंदास भरपूर दुष्काळ.
पाण्याची परिस्थिती काय इकडं? पाणी आहे का?
7 दिवसाला एकदा पाणी येत आहे.
7 दिवसाला.
आणि आमच्या गावातच वॉटर फिल्टर तुमचा, आमच्या गावावरूनच लाईन, आमच्या गावाची जमीन, त्याच्यानंतर ड्रेनेज पण आमच्याच गावचा गावात, पण आम्हालाच ड्रेनेजची सुविधा नाही.
तुम्हालाच नाही सोय. लय अवघडच परिस्थिती आहे.
अगदी हां परिस्थिती आहे.
या ठिकाणी पाहिलं तर 2024च्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत. काय कशी परिस्थिती राहिली या ठिकाणी?
हां,
वेगवेगळी नावं चर्चेत आहेत आणि पक्षापक्षामध्ये उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू आहे.
जे खरं की चालू.
या ठिकाणी पाहिलं तर महादेव कोणे असतील, dilip mane असतील, अमर पाटील असतील आणि अजून खूप सारे नावं या ठिकाणी.
हां हां, हे अगदी अगदी.
या नवीन एक नाव चर्चेत आहे सोमनाथ वैद्य. कसं बघताय याच्याकडं?
ॲक्च्युली खरं तर म्हणलं तर आम्ही गाववाले अजून मतदान करायचं नाही हे ठरवायचंच राहिलं आहे. आम्ही उमेदवार तर आम्ही एवढा म्हणजे कंटाळलेला आहे. गावामध्ये आहे तसं, बघू आपण त्याच वेळी ठरवू.
मतदानाला बहिष्कार टाकणार काय?
हां, मग तसंच आहे तसं थोडक्यात.
काय कोण वाटतंय बरं या ठिकाणी पाहिलं तर कोण चांगलं?
आता काय सत्ता चेंज होईल, सत्ता चेंज होते म्हणून गावात तर वातावरण आहे सध्या.
हा, कोण कोण होणार 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीचा आमदार?
आज सांगू शकत नाही कोणालाच आमच्या गावाची अजून पसंत आहे.
सांग. सगळे आता जास्त जड पारडं कोणाचं वाटतं सध्या तर या ठिकाणी? वातावरण कोणाचं जास्त?
सोरेगावात dilip mane.
dilip mane. नमस्कार.
या ठिकाणी आमदारचं काही नाही. 10 वर्ष झालं आमदार काही कामच केलं नाही ह्या ठिकाणी. आणि खासदार सुद्धा 10 वर्ष होऊन गेलं, काहीच काम केलं नाही. इथं सोरेगावचं विकासाचं काही केलं नाही, सर्व विकास खुटलेला आहे. काय गावात गटारे नाही, ती सार्वजनिक नळ नाही, सार्वजनिक रस्ते नाहीत.
हा,
हा, गोरगरिबाला काय काय मिळालेलं नाही आजपर्यंत, काही नाही.
बर,
सोरेगाव हे कामगार वस्ती आहे, हे काय शहरी वस्ती म्हणजे शहरामध्ये आहे पण कामगार वस्ती आहे.
हा,
कामगार वस्ती असल्या कारणानं कुणालाही काही मदत मिळालेलं नाही.
काय नाव आपलं?
माझं नाव काशीनाथ मल्लिकार्जुन कोरे,
कुठलं आहे तुम्ही? इथलं सोरेगाव.
सोरेगाव तालुका, उत्तर Solapur, जिल्हा Solapur, राहणार महाराष्ट्र प्रदेश.
हा हा, तुमचे आमदार, आमदार कोण आहे तुमचे?
आमदार बापू आहे, सुभाष बापू आहे.
हा, खूप सारे निधी आणलेत म्हणतात की त्यांनी इथं, खूप सारे निधी आणलेत, पैसे आणलेत म्हणते dakshin Solapur.
पण 10 वर्षामध्ये 10 रुपये खर्च केला नाही सोरेगावला.
हा,
हा, आमदार 10 वर्ष होता, आम्ही दिलेलं आहे. एक पोतं भरून हे दिलेलं, निवेदन दिलेलं आहे आणि एकही काम केलेलं नाही त्यांनी.
बर बर,
हा, मी काय फोन करणारा माणूस आहे का, मी बदली करणारा माणूस आहे का, मी ते करणारा माणूस आहे का, असं उद्धटपणे बोललेलं आहे घरी गेल्यावर सुद्धा.
हा, बर, हा, बर, जाऊन भेटला का तुम्ही त्याला?
100 वेळा गेलेलो आहे मी.
बर.
81-82 पासून मी शाखा प्रमुख आहे सोरेगावचा, भारतीय जनता पार्टीचा.
बर.
मला असं बोलतोय आणि बाकीच्या लोकांना कसं बोलत असेल?
बर. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर 2024च्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. काय एकंदरीत काय परिस्थिती राहणार, कोणाची जास्त
राहणार म्हणजे सोरेगावमध्ये त्याला कोणीही मतदान करायचं शाश्वत नाही.
हा, विषयच नाही का इथं?
माझ्या विषयामध्ये कमीत कमी एक 5, 25, 50 तसं लोक असणारच की, ते 5-50 पडेल.
बर.
हा, आम्ही असताना त्या वेळेला त्याला 1200चं लीड सोरेगावमध्ये दिलं होतो, पण हे आमचं 10 रुपयाचं सुद्धा काम केलेलं नाही त्यांनी आजपर्यंत.
बर. बर. बर.
आणि त्याला आम्ही पुढं कसं बघणार?
काय कोणकोणती कामं व्हायला पाहिजे होती इथं?
का व्हायला पाहिजे होतं, एकही काम झालं नाही. निवेदन सांगतो ना, पोतं भरून निवेदन दिलेलं आहे त्याला 10 वर्षापासून, एकही काम केलेलं नाही, एकही नाही.
बर. बर. 10 वर्षात एकही कामं झाली नाही ते. बर. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि तुम्ही तर म्हणताय एकही कामं झालेली नाहीत. आता दुसरं, आता विधानसभेची निवडणूक अजून एकदा आमदार निवडून द्यायचं आलं घेऊन.
बरोबर आहे, तुम्ही निवडून द्या म्हणता हे बरोबर आहे, पण काम झालेलं असेल तरच त्याच्या पाठीमागे लागाव ना आम्ही.
बर. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर वेगवेगळी नावं चर्चेत आहेत आणि वेगवेगळ्या पक्षाकडून वेगवेगळे उमेदवार मध्ये रस्सीखेच चालू आहे. या ठिकाणी पाहिलं तर मला पक्ष पाहिजे, तुला पक्ष पाहिजे असं या ठिकाणी चाललेलं आहे. काय या ठिकाणी एकंदरीत कशी परिस्थिती राहणार आहे? या ठिकाणी जर पाहिलं तर वेगवेगळी नावं दक्षिण Solapur मधून चर्चेत येत आहे. एकीकडे पाहिलं तर dilip mane असतील किंवा इकडे महादेव कोगनोळे असतील आणि अमर पाटील असतील आणि नवीन एक नाव या ठिकाणी चर्चेत आहे सोमनाथ वैद्य. काय कशी परिस्थिती राहणार आहे या ठिकाणी? कोण होणार दक्षिण सोलापूरचा आमदार?
या ठिकाणी बघा, आता कोणालाही तिकीट मिळो अगर न मिळो काय, पण स्थानिक उमेदवार असेल तरच लोक विचार करतील.
बर. बर.
गेल्या लोकसभेला कसं बाहेरचं उमेदवार लादलं गेलं तसं उमेदवार लादलं तर निवडून येणार नाही.
बर.
सिटीमधून बाहेर, सिटीमधून सगळी उमेदवार जरी निवडून हे दिलं, उमेदवारी दिलं तरीही येणार नाही. भूमिपुत्र जर असेल त्याला आम्ही सहकार्य करणार आहे.
म्हणजे या ठिकाणचा स्थानिक उमेदवार पाहिजे.
हा, स्थानिक उमेदवार आणि भूमिपुत्राचा उमेदवार पाहिजे.
कोण आहे वाटतं यामध्ये? कोण आहे वाटतं तुम्हाला असं भूमिपुत्र या ठिकाणचा स्थानिक उमेदवार कोण आहे वाटतं तुम्हाला?
हा, कोण आहे म्हणलं तर आहेत की आता dilip mane आणि कुणाकडे मंद्रुपचा मुंगळे असे आहेत की आहेत, नाही असं नाही.
बर. होय, हा. बर.
हा, काडादी हा तो बाहेरचाच आहे, सिटीमधला आहे तो, काय आपल्यामधलं ह्याच्यामधलं येत नाही, भूमिपुत्रामधलं येत नाही तो.
काढ. बर. बर. म्हणजे या ठिकाणी जर प्रथम प्राधान्य कुणाला देता तुम्ही?
प्रथम प्रधानी स्थानिक उमेदवाराला आणि भूमिपुत्राला आम्ही प्रोत्साहन देणार आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
चौगुले लक्ष्मण.
चौगुले. इथलेच का?
हा.
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर या ठिकाणची परिस्थिती काय आहे, या ठिकाणी काय अडचणी आहेत, या ठिकाणच्या समस्या काय आहेत?
अडचणी म्हणजे अडचणी म्हणजे नेमकं
या ठिकाणी हे तुमचं सोरेगाव आहे.
हा.
काय या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर तुमचे आमदार आहेत सुभाष बाबू देशमुख आहेत, काय त्यांचं एकंदरीत काय काम?
हा. आता 50 वर्ष झालं आमचं सोरेगावला वडर गेले जे रस्ता आहे, रस्ताच होणे पूर्ण गल्लीबोळ धरून रस्ते झालेले आहे.
बर.
ते मेन या जायचाच रस्ता झालेला नाही, ते प्रॉब्लेम आहे.
बर.
तिथं आता पावसाळ्यामध्ये मात्र लोक येणं जाणं त्यांना लय त्रास व्हायला, घसरून पडायला लागलेत. आपल्यासारखे हट्टाकट्टे चालत येऊ शकते, मात्र लोक कसं चालत येणार?
बर.
मी आमदार झालो, मी नगरसेवक झालो म्हणून येऊन मतं घेऊन जाते, ते रोडच करीन ते.
ही मात्र बरोबर.
मेन सोरेगावचं ते रस्ता या जायचं ते एकच रस्ता येते, बाकीकडले सगळे रस्ते झालेत.
बर.
हे रोड का होईना सोरेगावला?
बर. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर तुमचे आमदार subhash Deshmukh आहेत, त्यांचं काय काम इकडं?
सुविधा कमी आहे इथं.
हा,
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर तुमचे आमदार subhash Deshmukh आहेत, त्यांनी काय कोणकोणते कामं केले त्या ठिकाणी?
हा,
काहीच केले नाही त्याने.
काहीच केले नाही कोणी, फक्त मतं मागायला येते ते.
बर.
5 वर्षाला एकदमच.
हा, तेवढा येते ते.
फोटो बोलायला एक नंबर आहे, फोटो बोलायला एक नंबर आहे सर्वे.
हा हा, एक नंबर खोटं बोलते ते.
हा हा,
आणि काम?
एक 10 माणसं गोळा करायचं, जायचं, मिटिंग घ्यायचं.
नंतर ना येतच नाही ते इकडे कोण बी काम एक बी झालं नाही कोणाचं काय.
हा
आमचे रोड नाही, ड्रेनेज नाही इकडं 25 वर्ष झालं आता.
हा, डेरणीच्या इथनं लाईन थांबले इथले, ही रस्ता इथनं मधनं पाहिजे तिकडं,
हा, बर.
थोडं पाऊस झाल्यानंतर तुम्ही मुलाखत घ्यायला की जरा पाऊस झाल्यानंतर तुम्हाला रस्ते दिसतात तुम्हाला.
ती रस्ता नाही अजून. हा,
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर विधानसभेच्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि पुन्हा एकदा आमदार निवडून देणार आहे यामध्ये.
हे आम्ही काँग्रेसला देणार आहे त्याला.
होय का? आता काय बिघडले ती लोक सर्वे, काय उपयोग नाही.
हा, काय कुणाची जास्त चर्चा आहे, कुणाची जास्त हवा आहे दक्षिण Solapur?
हवा बिवा कोण काही ना, आम्हाला सुविधाच नाही तर आम्ही कोणाला काय करावं त्याला घेऊन.
बरं, आता सुविधा नाही म्हणता, या ठिकाणी जर पाहिलं तर तुमचे आमदार.
बेरोजगारी पोरं सर्व बिगर कामाची थांबले ते, अजून एकाला देखील कुठलं काम दिलं नाही त्यांनी कोणच.
बर बर
का बी सांगायला गेलं की उलट सुलट बोलते त्यांची खाताखालची लोक ही ते.
बर. हा,
आज ते साधं शिफारस पेपर देत नाही ते.
दिलाव का म्हणतात डायरेक्ट.
काय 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 म्हणतो?
मत दिला का ते दिला का म्हणते ते.
शिफारस पत्र आणा गेलो ना आम्ही, निवडून दिलाव का तुम्ही, आम्ही का आम्हाला मत टाकलाव का ती म्हणतात.
हा, बर.
हा, अजून 15 दिवसाला
म्हणजे तुम्ही
बाहेर उभार, बाहेर उभार, निवडून आलं की
पाणी येते, आम्ही काय करायचं सांगा.
काय म्हणते ते?
बाहेर उभार, बाहेर उभार.
हा, येऊ नका आतमध्ये.
नंतर ना बघायला जा बघू, मी
हा, बर.
हो तेव्हा इकडे आहे का
फोन करतो.
हा,
आता मतदान जवळ आले म्हणून तुम्ही आलो हे चर्चा घ्यायला.
बरोबर आहे की.
एक मिनिट आहे का, तुम्हाला मत आम्ही आमचं दान आहे म्हणून तुम्हाला केलं, बरोबर आहे.
हा, बरोबर आहे. हा हा,
तुम्ही मतदान झाल्यानंतर ना तुम्ही कधी तुम्हाला काय प्रॉब्लेम म्हणून तुम्ही येऊन विचारला का?
बरोबर आहे की.
हे सोरेगाव मध्ये तुम्हाला काय नागरिकांना काय त्रास आहे म्हणून तुम्ही येऊन विचारला का एकदा तरी?
बरोबर आहे की.
नाही.
बरोबर.
मग तुम्हाला मत कसं टाकायचं तुम्हाला?
बर, तुम्ही गेला ना का त्यांच्याकडं?
हा, आम्ही जायचं का संबंध आहे? आम्ही तुम्हाला मत टाकाल, मत घ्यायला तुम्ही येतो का नाही तर?
बरोबर आहे की.
हा, मग आम्ही कशाला यायचं?
हा
यावेळेस सोरेगाव तो एवढा नागरिक आहे तुम्हाला मत दिले म्हणे की तो ऑफिस ठेवायचं, ऑफिस ठेवून तिथं यायचं, 15 दिवस महिना दिवस येऊन एक चक्कर मारायचं, तुमचे मत घेऊन तुम्ही घरात बसणार आणि तिथं तिथं येऊन तुम्हाला आम्ही सांगणार आहे.
हा हा, बर. ज्या पद्धतीनं तुम्ही मता घ्यायला आमच्याकडे आलाय त्याच पद्धतीनं काम करायचं.
तुम्ही यायचं तर काम करायचं.
सांगायला गेलं का ए चल चल बघू म्हण, चाल म्हणते ते.
हा. नमस्कार.
नमस्ते, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम.
अहो हो का, तुम्ही असं म्हणता एक गटार काढणार येत नाही, पाणीवाला येळावर येत नाही, तुम्ही मत आम्हाला टाका म्हणता.
हा. बर.
आम्ही मत तुम्हाला कसं टाकणार?
बरोबर आहे.
तुम्ही आम्हाला लाडकी बहिणीची योजना दिलो, पोच झालं नाही ना कधी ना. आमचे मालक आहेत ना आम्हाला करून घालायला.
लाडकी बहीण आली नाही का तुम्हाला?
आले नाही तर आता आले म्हणा, ते बी आता यावेशी आणा केवेशी आणा म्हणायला तर.
बर.
मग आपण कुठलं द्यायचं भैया तुम्ही सांगा.
बर. बर.
मग आता आमच्या सोरेगावामध्ये कोणता आमदार खासदार कोण येत नाही.
बर.
मतदानच्या दिवशी कधी येत्यात? हात जोडताय तेरा पाव पडताय, चल मेरे भाई, तवा येतय.
हा. बर.
मग कसं सांगा आता?
आता या ठिकाणी जर पाहिलं तर तुमचे आमदार subhash Deshmukh आहेत, त्यांनी काही कामं केलीत का इकडं?
subhash Deshmukh त्यांना कधी बघितलं नाही. त्यांनी काय म्हणले होते माहित आहे का? देशमुख साहेब बी तुमचं सगळं करून देतो, सगळं ही करतो ती करतो म्हण. त्यांचं अजिबात तिकडे येणं नाही, जाणं नाही, काय नाही. आलं की गावच्या पाटलाला बोलायचं आणि निघून जायचं. आणि मतदान टाकायला मी लोक नेणार आहे तिकडं, चला आपला माणूस आहे म्हण.
बर.
आणि काय बी आम्हाला उपयोग नाही माणूस, कायच उपयोग नाही.
काहीच उपयोग नाही. आता या ठिकाणी पाहिलं तर कोण असा चांगला आमदार पाहिजे तुम्हाला? कोणाचं नाव चर्चेत आहे इथं?
कोण म्हणलं तर ते प्रमिला शिंदेकडे आम्ही जातो.
हा.
हा, तिला धरताव आता पंजा हाय ते पंजाला सगळे हाताने खाताव पेताव पाणी भरताव, हाय ते पंजा
बर. म्हणजे आता फक्त पंजा पंजा
पंजा.
पंजा
पंजा.
कोण करायना?
पंजाब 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 का बेधडक पंजा आता.
हा हा. बेधडक पंजा.
कट्टाळ्यातील लोक आहे.
नमस्कार, मी दत्तात्रय संगपाळ, Bedhadak charcha या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, सध्या आपण आलेलो आहोत सोरेगाव या ठिकाणी. सोरेगाव हे पाहिलं गेलं तर dakshin Solapur विधानसभा मतदारसंघामध्ये येतं. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर या ठिकाणचे प्रतिनिधित्व करत आहेत, या ठिकाणचे आमदार आहेत subhash Deshmukh आहेत. एकंदरीत 2024च्या विधानसभेच्या निवडणुका पुन्हा एकदा जवळ आलेल्या आहेत. येत्या काही दिवसावरती म्हणजे जवळ विधानसभा निवडणुका आलेल्या आहेत. लोकसभेची निवडणुका झाली, आता आली विधानसभा. नक्की या ठिकाणी विधानसभेची परिस्थिती काय आहे, एकंदरीत नागरिकांची समस्या काय आहेत, शेतकऱ्यांची समस्या काय आहेत, वृद्ध आहेत आणि एकंदरीत या ठिकाणी पाहिलं तर तरुणांना रोजगार आहे की नाही आणि 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीचा आमदार कोण होणार असा सुद्धा प्रश्न आपण या ठिकाणी टाकणार आहे. या ठिकाणी नागरिक आहेत, त्यांच्यासोबत बेधडक चर्चा करूयात, काय परिस्थिती या ठिकाणची आहे. नमस्कार.
कसं आहे, आता हदवाढ झालं इथं जवळजवळ 4 मे 92ला हदवाढ झाली.
बर बर
इथं कायच नाही सुखसुविधा, इथं कायच नाही अजिबात.
बर
आता देशमुख 10 वर्ष आमदारकी केले, इकडं काय रोड नाही, लाईट नाही, काय नाही. ते देशमुख 10 वर्षात कधी इकडं आले पण नाही. आणि इकडं सुखसुविधा कुठं आहे? इकडं अजिबात काय नाही. हातवाडमध्ये शेती करावं तर तो बी प्रॉब्लेम, बाकी इकडं तिकडं जावं रोड नाही ती ते काय.
बर
आणि भरमसाठ करवाळ आहे, कर तर असं ओपन प्लॉट घरला कर तर असं बास बास झालं, फुकट फुकट कर भराचं काय नाही हातवाडमध्ये.
बर. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर तुम्ही तुमचं गाव कुठलं?
कुमटेगाव.
कुमठं, dakshin Solapur vidhansabha मतदारसंघामध्ये काय एकंदरीत त्या ठिकाणी रस्त्याची कामं, एकंदरीत काय कोणकोणती कामं झालेली आहेत असं वाटतं?
हा हो, कुठलेच कामं झाले नाही ते अजून.
बर
काम हातवाड होता आता होऊन जवळजवळ 30-35 वर्ष झालं, कामच कुठले व्हायला तयार नाही ते.
बर
खेडा ते खेडाचा अजून तर हातवाड करून उपयोग काय त्याचा?
बर बर.
कुठले कामच नाही ती ह्यांचे, काय करायचं काय ह्यांना?
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर तुमचे आमदार subhash Deshmukh आहेत, काय त्यांच्या कामाबद्दल काय सांगू शकता?
subhash Deshmukh 5 वर्षात कधी इकडं दिसले पण नाहीत, अजिबात नाही.
दिसले पण नाही. कधी दिसले होते तुम्ही?
गेल्या इलेक्शनमध्ये जे बघितलं नाही ते 5 वर्षात कुठे इकडं दिसलेच नाही, इकडे फिरकलेच नाही अजिबात.
फक्त इलेक्शनलाच बघितलंय का?
हा बस तेवढाच.
मग आता 2024च्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आली की वेगवेगळी नावं या ठिकाणी चर्चा आहेत, काय परिस्थिती राहणार या ठिकाणी?
हा, जे काम करेल त्याला निवडून द्यायचं.
कोण काम करताय असं वाटतंय तुम्हाला?
आता बघू, आता या लागलेत, आता कोणाला तिकीट मिळतंय, कोण इलेक्शनला उभारतंय, कोण
हा, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना, प्रत्येक पक्षामधून उमेदवारी मधून रसिक हे सुरू आहे, मला उमेदवार भेटलं पाहिजे या पक्षामधून, असं या ठिकाणी चालू आहे. आणि त्याचबरोबर या ठिकाणी जर पाहिलं तर वेगवेगळी नावं चर्चेत आहेत. एकीकडे पाहिलं तर अमर पाटील असतील, dilip mane असतील आणि सोमनाथ वैद्य आणि महादेव कुकनुरे असंही नाव या ठिकाणी चर्चेत आहे. काय कोण होणार दक्षिण सोलापूरचा आमदार असं तुम्हाला वाटतं?
नाही नाही, इकडं अजून असं काय ठरलेलंच नाही अजून, अजिबात ठरलेलं नाही.
बर बर
आपण कोणाचं नाव घ्यायचं बी काय उपयोग नाही ते.
बर
आणि ह्यांना सगळ्याला डावलून परत कोणाला देते हे पण कळत नाही.
बर.
हे आता ते सगळं त्यांनी म्हणतात मला मिळतंय, त्यांनी म्हणतात मला तिकीट मिळतंय, तर कोणाला मिळणार हे काय आपण काय सांगू शकता त्यांचं?
हा हा. बर.
आणि हेच पक्ष ते का कुठलाही पक्ष आला तर काय कोण काय काम करणार हेच आहे.
आमदार कसा पाहिजे तुम्हाला?
जनतेमध्ये मिसळायला पाहिजे, येऊन कामं करायला पाहिजे.
बर बर.
हे भेटतच नाही ते लोक. कुठलं व्यवसाय करा म्हणलं तर अडचण, सगळं हे सगळं प्रत्येक ऊस बिलं मिळत नाही, ती ऊसाला भाव मिळत नाही. आता विठ्ठल 3500 डिक्लेअर केलाय, मग इथं काय 2200 2100 रुपये देतात, किती डिफरन्स किती?
3500. बर. शेतकऱ्यांची खूप भयानक परिस्थिती आहे.
अरे भयानक काय ते खर्च देखील निघत नाही, अजिबात खर्च निघत नाही, बी बियाणंच खर्च निघत नाही.
बर. हा, कुणाचा कारखाना आहे?
कारखाने काय 10-11 कारखाने आहेत आजूबाजूला.
बर,
काय करायचं कारखाने, सगळे कारखाने तेच आहेत, सगळे तेच आहेत.
सगळे कारखाने
भावच देत नाही ते, बिल देत नाही ते.
2200च्या वर.
कोण दिलं 2200च्या वर बिलच दिलं नाही की कोण.
तिकडे 3500 चालू आहे.
3500 कोल्हापूरला देते, तिकडं उत्तर
कोल्हापूरला 4000 आहे असं परिस्थिती का?
हा कोल्हापूर उत्तर प्रदेशला 4500 देते. मग आपल्या इथंच काय झालंय?
दक्षिण सोलापूरकरांचं काय चुकतंय का?
काय चुकतंय? आणि बिलच देत नाही ती, व्यवस्थित बिल देत नाही ती, वेळेवर ऊस घेऊन जात नाही ती, ऊस घेऊन गेलं तरी भाव देत नाही ती. ते काय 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 परवडणार सांगा की तुम्ही?
नमस्कार
2009 पासूनच, 2009 पासून कसं काम झालं, 2014 पासून कामच झालं नाही.
नमस्कार. बर
1996 का 1998 पासून हदवाड बाजारला, तेव्हापासून कुमटेगाव आणि सोरेगाव विकासच काम झाला नाही.
बर
ड्रेनेज लाईन नाही, काय नाही. आमदार 2014 पासून 2024 पर्यंत एकही आमदार सभा घेतला नाही.
हां
फक्त लोकसभा इलेक्शनसाठीच येतो आणि दुसऱ्या भागासाठी येणारच नाही तो.
बर, काय नाव तुमचं?
माझं नाव मयूर गोडके, सोरेगाव.
कुठलं आहे तुम्ही? सॉरी. या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर तुमचे आमदार subhash Deshmukh आहेत. काय त्यांच्या कामाबद्दल काय सांगा?
आमच्या गावात तर एकच काम बी नाही त्याचं सुद्धा.
कामच नाही का?
कामच नाही आहे, फिरकलंच नाही आहे.
कसं काय हो? रस्त्याचे कामं ते म्हणजे दक्षिण सोलापूरकरांसाठी आहे ना खूप सारी निधी.
आमच्या गावासाठी काय नाही ना सध्या. त्यांचं काम एक तर दाखवा आम्हाला,
बर, काहीच नाही का काम?
काय दाखवा ना आम्हाला काम.
काय या ठिकाणी 2024च्या विधानसभेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, काय कशी परिस्थिती राहील?
सध्या कोण तिकीट मिळाल त्याच्यावर परिस्थितीनुसार निर्माण होईल.
बर, या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर वेगवेगळी नावं या ठिकाणी चर्चेत आहेत. काय कोणाची जास्त चर्चा या ठिकाणी चालू आहे असं वाटतं तुम्हाला?
dilip mane मालकाचा चर्चा जास्त चालू आहे,
बर, dilip mane जास्त यांची चर्चा.
चर्चा चालू
एकंदरीत या ठिकाणी पाहिलं तर अजून 2-3 नाव सुद्धा चर्चेत आहेत. या ठिकाणी महादेव कुरगुडे असतील किंवा सध्या नवीन एक नाव चर्चेत आहे, सोमनाथ वैद्य आहे, अमर पाटील हे नाव आहे आणि तुमच्या विद्यमान
नाही. आम्हाला चर्चेत नाव माहीत नाही, आपण त्यांना संपर्क नाही आहे आम्हाला त्यांचा.
काय म्हणतो? बर,
आमच्या गावाला भेटच नाही त्यांचं, तर आम्ही कसं ओळखणार त्यांना?
फक्त dilip mane.
dilip mane मला.
भीमराव कल्लाप्पा भीमदे, सोरेगाव, सोरेगावचं.
कुठला आहे तुम्ही? सोरेगावचा. सोरेगाव या ठिकाणी जर पाहिलं तर दक्षिण Solapur मतदारसंघामध्ये येत आहे. काय कशी परिस्थिती आहे या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर या ठिकाणचं प्रतिनिधित्व काय कामं झाली या ठिकाणी, कोणकोणती कामं झाली?
ते आम्हाला ते काय माहीत नाही, ते आम्हाला काय ते माहीत नाही. आम्ही शेतात राहतो, शेतकरी आहे मी.
शेतकरी आहे का? शेतकऱ्यांची कशी परिस्थिती आहे? काय शेतामध्ये
काय आता काय मोग होता, रास झाले
किती एकर आहे शेती?
येते का 5 एकर आहे,
5 एकर आहे. वय किती आहे तुमचं आता?
73.
73. म्हणजे तुम्हाला ST फुकट नाही,
आम्ही जातच नाही म्हणलं तर कशाला.
STची काय गरजच नाही. निम्मी ST आहे की तुम्हाला?
आहे पण आम्हाला कुठाला जायचं आहे.
हां. शेतामध्ये काय आहे?
शेतामध्ये आता जवारी पेरायचं आहे.
बर. पाणी पाणी आहे का?
हाय.
पाणी आहे का? कशाचं आहे पाणी?
बोरचं बी आहे, हिर बी आहे.
बोर तुम्ही मारलाय का? बर बर, बोर आहे, पाणी भरपूर आहे म्हणा की तुम्हाला.
आहे पाणी.
काय पोरं काय करते ती?
पोरं तेच शेतीच.
काय या ठिकाणी काय कशी परिस्थिती या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर या ठिकाणी तरुणांना नोकरी नाही ती.
कोण नावाला गेले बाबा नोकरी पिकरी. आता आम्ही लिंगायत लोकाला आरक्षण बी नाही, जाऊ द्या.
हा, आरक्षण पण नाही, अवघडच आहे म्हणायचं.
हां हा मग
या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर आहे ना वेगवेगळी नावं या ठिकाणी चर्चेत येत आहेत.
आता
subhash Deshmukh तुमचे आमदार आहेत. या ठिकाणी पाहिलं तर dilip mane असं एक नाव चर्चेत आहे. अमर पाटील.
आम्ही तुम्हाला सांगू का, आम्ही दिलीप मानेलाच टाकणार. आम्ही कोण बी सांगू द्या, आम्ही दिलीप मानेलाच टाकणार.
का हो दिलीप मानेच का?
आमचा संबंध आहे, जवळ आहे गाव. काय तर काम असलं तर जातो त्यांच्याकडं.
बर,
एवढंच आहे.
संबंध जवळ आहेत तुमचे म्हणून त्यांना तुम्ही म्हणता.
हा, पहिल्यापासून, आताच नाही, त्यांचा वडिलापासून.
या आधी ते आमदार होते घेऊन
हा, कोण त्यांचा वडिलापासून आहे म्हणून सांगायला लागलो की हे dilip mane आमचं त्यांना आम्ही खेळत होतो इथं गोडवांवर.
dilip mane याच्या अगोदर. बरं बरं, म्हणजे लय जवळचे संबंध आहेत.
हा, ते हा, मग त्यासाठी आम्ही कोणाला बी मारत नाही.
काय कोण होते वाटतं इकडे दक्षिण सोलापूरचा आमदार कोण होते वाटतं आता?
सुभाष बापू होत,
हा,
सुभाष बापू, subhash Deshmukh.
आता 2024 च्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत. आता 2024 मध्ये कोण होते असं वाटतंय तुम्हाला आमदार अजून?
आता ते काय सांगता येते.
सांगता येत नाही.